नवी मुंबई महानगरपालिका संवेदना उद्यान, भूखंड क्रमांक 41, सेक्टर 10. बघू शकता आपण या ठिकाणी सेन्सरी गार्डन, सेक्टर 10, सानपाडा उद्याना. आपण बघू शकता या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून कैलासवासी सीताराम मास्तर उद्यान, सेक्टर 7, सानपाडा या ठिकाणी हे भव्य दिव्य असं उद्यान बांधण्यात आलेलं आहे आणि बरीच मोठी जागा आहे, चांगलं उद्यान आहे एकदम. खेळण्याचे साहित्य इथे ठेवण्यात आलेले आहेत नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून. आणि हे मैदान बघू शकता आपण, क्रिकेटचं मैदान आहे इथे. त्यासोबतच आपण इथे बघू शकता की लोकांना बसण्यासाठी जागा आहे आणि त्यासमोर जर आपण बघाल, उद्यान आणि गार्डन समजत नाहीये काय बोलावं, कारण इथे मैदान सुद्धा आहे आणि उद्यान सुद्धा सुविधा आहेत. त्यासोबतच आपण बघू शकता या ठिकाणी, मी कॅमेरामॅन यांना सांगेन की आपण ह्या सगळ्या गोष्टी दाखवाव्यात. ओपन जिम ही बघू शकता आपण या ठिकाणी. इथे शारीरिक दृष्ट्या जे युवक आहेत, जे मुलं आहेत, कसरत करू शकतात, आपल्या व्यायाम करू शकतात आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम महानगरपालिकेचं झालेलं आहे. आणि तत्पूर्वी मी हे सुद्धा सांग, सन 2017 ते 18 आपण बघू शकता या ठिकाणी आमदार निधीतून जर या ठिकाणी ओपन जिम ही बांधण्यात आलेली आहे. त्यासोबतच नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून हे उद्यान आहे, मैदान आहे, बांधण्यात आलेलं आहे. बंधूंनो, आपण बघू शकता या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिका खेळाचे मैदान, सेक्टर 8, सानपाडा हे बघू शकता आपण या ठिकाणी. आपण बघू शकता या ठिकाणी मी आता उभा आहे आणि हे तर बंधूंनो, आता मी सध्या सानपाडा सेक्टर 5च्या मैदानाच्या बाजूला आहे आणि हे 40+ मैदान आहे सानपाड्याचं. आपण बघू शकता पाठीमागे सुसज्ज असं हे मैदान इथे बांधण्यात आलेलं आहे. हे पाचवं मैदान आहे आणि इथे व्यवस्थितरित्या युवकांना लक्षात ठेवून, त्यानंतर वयोवृद्धांना लक्षात ठेवून इथे मैदान आणि उद्यान बांधण्यात आले. हीच माहिती पुढे आपण कंटिन्यू करू.
ढीग लागलेला आहे आणि इथे युवक सगळे खेळत आहेत. बाजूला डम्पिंगचं हे इथे प्रक्रिया केली जाते आणि संबंध नवी मुंबईमधून कचरा या ठिकाणी येतो. आणि हे बघू शकता, बाजूलाच तुर्भे स्टोर या ठिकाणी हे मैदान आहे आणि या मैदानाची तुम्ही अवस्था बघू शकताय. नवी मुंबई महानगरपालिका या ठिकाणी <clears throat> जर बघत असाल तुम्ही तर अशा पद्धतीने जर होत असेल, इथे झाडांची तुम्ही बघू शकताय, झाडच दिसत नाही तिथे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून जे काम व्हायला पाहिजे ते होत नाहीये. उद्यान किंवा मैदान याला काय म्हणायचं ते मला समजत नाहीये. इथे कोणत्या प्रकारचा बोर्ड लावलेला नाहीये, कोणत्याच प्रकारची इथे बोर्ड अथवा बॅनर इथे दिसत नाहीये. इथे जो दिशादर्शक लावला पाहिजे तो सुद्धा इथे दिसत नाहीये. आणि इथे मैदान म्हणून आपण बघू शकतो या ठिकाणी. परंतु तुम्ही इथे बघाल, मी कॅमेरामॅनला सांगेन की तुम्ही इथे दाखवू शकता की त्या ठिकाणी टावरचं झाड, हे नारळाच्या झाडाच्या बाजूला बघू शकता आपण. या पाम ट्रीच्या बाजूला आपण बघितलं तर इथे हे दोन दोन मोठे असे टावर इथे उभारलेले आहेत. आणि इथलं वातावरण अजून दूषित आणि इथलं जे वातावरणामध्ये दूषितपणा तर आहेच आहेत, परंतु इथे टावरमुळे सुद्धा इथे युवकांना, लहान मुलांना, वयोवृद्धांना या ठिकाणी आपण बघू शकता की इथे विरंगुळा केंद्र नसल्यामुळे एक आजोबा, मी कॅमेरामॅन सांगेन की तिकडे ते एक आजोबा तिथे बसलेले आहेत, त्यांना सुद्धा आपण दाखवावं. कारण ही परिस्थिती जर तुर्भे स्टोअरमध्ये जर अशी असेल आणि इथे विरंगुळा केंद्र तर नाहीच आहे, परंतु इथे या परिस्थितीमध्ये लोक जगतायत आणि युवक आपले, तुम्ही मला विचार हा पडतोय की या परिस्थितीमध्ये युवकांचा मेंटली आणि फिजिकली आणि डम्पिंगचा वास तुम्हाला माहिती आहे की किती घाणेरड्या प्रकारचा वास इथे सुटतो. आणि डम्पिंगच्या बाजूला हे मैदान आहे, परंतु इथे झाड बोटांवर मोजण्या इतकी इथे झाड आहेत. आणि इथे ही परिस्थिती जर आपण बघितली तर अत्यंत निंदनीय परिस्थिती आहे. आणि आपण बघाल तर इथे कचऱ्याचा जो ढीग आहे तो ढीग दिसतोय. इथे मुलांना त्यांच्या शरीरावरती नक्कीच परिणाम होईल याचा. इथे खेळणाऱ्या मुलांना या डम्पिंगमुळे, या कचऱ्यामुळे, इथे येणाऱ्या धुरामुळे अथवा या एकच हे एकुलतं एक मैदान आहे, उद्यान आहे, परंतु या ठिकाणी बघाल तर अत्यंत निंदनीय असा प्रकार इथे करून ठेवलेला आहे. सुसज्ज असं जे वातावरण इथं हवं आहे ते वातावरण इथे दिसत नाहीये. हीच माहिती बंधूंनो थांबतो, तुमची रजा घेतो.